बाजूला मी इथे ठेवलं आहे तेल आणि ते पण आता गरम झालं आहे. आणि इकडे जे आहे थोडंसं फोन दूर जरा, ही भाकर केली आहे यांना. आता यांना बघा समोसे केले तरी मला म्हणे बाजरीची भाकरच खायची आहे. आणि
अरे किती स्वच्छ बनवतो रे ते लोक, फरचीवरच बनवतात, कधीच धुत नाही त्या फरचीला.
त्याच्यामुळेच बाहेर जास्त खाल्लं की ॲसिडिटी होती ना मग.
हं.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगला असाल. चला, आज मी गेले होते बाहेर. बाहेर गेल्यानंतर पुन्हा थोडंसं काम होतं, त्यामुळे बाहेर पण जाऊन आले. आणि त्यानंतर ते काम चालू आहे भावाचं, तिथे जाऊन बसले. बराच वेळ झाला आहे. आता लागलाय सर्वांना भूक. आता म्हटलं काय बनावं, आणि फार कंटाळा आला होता स्वयंपाकाचा. तर आता मुलं म्हटले आहे कर आता मम्मी समोसे. तर म्हटलं चला आता मी बनवणार आहे समोसे, तर मी तुझ्यासोबत शेअर करणार आहे त्याची रेसिपी. तर आता मी बनवत आहे समोसे, तुम्हाला मी दाखवते काय लागते त्यासाठी. तर तर हे गाईज, मी आता इथे घेतले आहे इथे आलू सात ते आठ आणि छानपैकी याला असं उकडून घेतलं आहे. आणि छानपैकी अशी हे बघा, अशी हाताने थोडीशी अशी मॅश होतील हे, इतके शिजवून घेतले आहे मी. आणि तसेच मी इकडे जे आहे ही जे आहे मैदा, आता मी नेहमीच गव्हाच्या पिठाचीच बनवते, पण आज जे आहे ते मी मैद्याचे बनवणार आहे. आता ऑलरेडी मैदा आणलेला होता दिवाळीच्या वेळेला, पण काही बनवणं झालं नाही, त्यामुळं म्हटलं आता चला आता आपण मैद्याचे समोसेच बनवूया. आणि हालाकी तसं जर बघायला गेलं तर खूपच उशीर झाला आहे आज, त्यामुळे मी आता बनवते आहे मैद्याचे समोसे. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सर्वात प्रथम मी करणार आहे आलूची चटणी. तर आता बघा मी आता रेसिपीला सुरुवात करते. त्यासाठी मी ते काढलेलं आहे आद लसण आणि हिरवी मिरची आणि थोडीशी धनिये. तर हे बघा, हे आबडधोबड काढून घेतलं आहे मी. मिक्सर जे आहे छोटं भांडं ते खराब झालं आहे, त्यामुळे मी हे मोठ्या ह्याच्यात काढलं आहे. म्हणून तुम्हाला वाटत असेल की मिरची तर खूपच छोटी आहे, पण खूप मोठ्या ह्याच्यात काढली. त्याचनंतर मी इथे घेतले आहे थोडीशी सोप आणि त्याच बाजूला आहे थोडीशी वाटाणे. तर चला तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. तर हे गाईज, आता इथे मी ही इथं बघू शकता तुम्ही, हे जे आलू आहे हे छानपैकी असे एकदम बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर मी आता ठेवले आहे स्टीलची कढाईवरती. आता मी याला छानपैकी अशी मस्त चटणी करून घेणार आहे. चला तुम्हाला मी दाखवते ते आलू कसे कट केले आहे तर, आणि मी आता कशी फोडणी देणार आहे ते बघू शकता.
वांगी दिसू राहील तुला याच्यात.
आता मी जी आहे स्टीलची कढाई आता वरती ठेवली आहे. आता मी यात टाकणार आहे तेल आणि त्यानंतर मी आता हे सर्व फ्राय करणार आहे. चला तर मी आता तुम्हाला दाखवते मी कशी चटणी बनवणार आहे. तर लगेच दोनच मिनिटात दाखवणार आहे. जर तुम्हाला माझी चटणी वगैरे समोसा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून काही जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल बनवायला तर तुम्ही ते मला ते पण सांगा, मी तुम्हाला नक्की ट्राय करणार आणि तुम्हाला दाखवणार.
ए, काय बनवू लागली आज?
आज मी बनवणार आहे आलूचे समोसे. आज
अरे बापरे, मग याच्यामध्ये आता काय तेल टाकलं का?
आता मी सर्वप्रथम इथे टाकलं आहे तेल, त्यामध्ये मी आता तडका देणार आहे.
आणि हे आलू
तर तुम्ही इथे बघा आता मी कशी करते. आता बराच उशीर झाला आहे आपल्याला, म्हणून म्हटलं आज शॉर्टकट जेवण बनवावं.
म्हणजे हे बटाटे तू आता शिजून घेतले आहे ना?
शिजून घेतले आहे आणि आता मी करणार आहे समोसे.
अरे वा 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 वा, मजा आहे.
तर हे बघा तुम्ही इथे बघू शकता मी एवढे मसाले घेतले आहे. आणि म्हटलं चला आज खूप वेळ झाला,
याच्यामध्ये काय काय आहे आता? याच्यामध्ये तू आता हे ड्राय मसाले पण टाकणार आहे वाटतंय ना? लाल मीठ वगैरे, बटाटे हे सगळं टाकणार आहे का?
मी बोलते ना.
ते मी बोलणार आहे.
हे त्रास हो राहिला बरं गेलं पहा आता मी.
हा
हे बघा गाईज, आता मी बोलू लागलो ती म्हणे तुम्ही काय बोलते, मी बोलतोय म्हणे, मी सांगते म्हणे.
मग मी सांगते ना आता.
अरे बोल सांग ना भाऊ, तू सांग मला काय करायचंय.
चला चला चला, हे बघा इथे मी सर्वप्रथम टाक जिरे.
हे बघ हे बघ,
हे बघा एकदम गरम तेल झालं आहे. इथे मी तडका देणार आहे, थोडेच टाकणार आहे. नंतर मी जिरे पावडर पण टाकणार आहे, कारण आता काही मुलांना आवडत नाही त्यामुळे. त्याच नंतर आता इथे जे आहे मी गॅस बंदच केला, पण मी आता गरम करते पुन्हा आपलं कढाई गरम करून घेते चांगली. मग आता हे कढीपत्ता आहे,
नाही कर ना, गॅस गरम कर.
गॅस नाही हो, असं गॅस लावणार होते मी, चुकलं. तर त्याचमध्ये इथे टाकला आहे मी थोडासा कढीपत्ता.
अरे बापरे, हा बघा बघा कसा तडका चालू आहे. आहा.
मोबाईल थोडासा दूर पकडा.
बर बर ओके मॅडम.
त्यानंतर इथे टाकला आहे थोडीशी सोप. सोप जरा जास्त टाकली मी, छान लागते. त्याचनंतर इथे टाकणार आहे मी वटाणे. वटाणे मी आधी याच्यामुळे टाकले की थोडेसे ते शिजून निघतील तेलामध्ये. आज सकाळी मी मटकीचीच भाजी बनवली होती, तर म्हटलं चला थोडेसे एक्स्ट्रा वटाणे घेतले, कारण समोसामध्ये वटाणे छान लागतात ना, त्यामुळे. हे बघा तुम्ही इथे बघू शकता इतकी छान फ्राय होऊ लागले.
मिरची कधी टाकायची का?
आता मिरची पण टाकायची ना थोडीशी. आता आधी हळद टाकते मी, त्यानंतर आता इथे मिरची फ्राय करणार आहे.
ठसका येऊ लागला बाबा.
थोडंसं इथे जिरे पावडर पण टाकणार आहे, कारण मी जिरे कमी टाकले होते ना, थोडं फ्लेवरसाठी.
वा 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 वा.
आणि तुम्ही माझा मोबाईल थोडासा दूर पकडा, नाही तर माझा मोबाईल तेलात पडेल.
त्याला समोशामध्ये टाक ना मोबाईल पण.
त्यानंतर मी ते टाकणार आहे. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, त्याच्यात आहे हिरवी मिरची, लसण आणि थोडेसे धने, ते पण आबडधोबड.
अरे टाक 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 टाक, गरम जाऊ दे जास्त.
हिरव्या मिरचीच बनवणार आहे मी, त्यात लाल मिरची बिलकुल टाकणार नाही आणि जास्त तिखट होईल नाही, थोडंसं टाकणार आहे.
लय लय तिखट होऊन जाईल.
यात तेल मी खूप कमी टाकलं आहे, कारण आता आपल्याला सगळे तळूनच घ्यायचे आहे ना, त्यामुळे थोडीशी हळद वाढवते आणि थोडंसं मीठ पण टाकते याच्यामध्ये,
चांगलं व्हायला पाहिजे. अरे अरे तिकडंच पडलं म्हणते बटाट्यात.
थोडंसं मीठ. हे बघा असं फ्राय केलं आहे मी. याच्यात कांदा बिलकुल टाकणार नाही आहे, कारण ते आपण जे समोसे करणार आहे त्याच्यामध्ये ते अडकल, त्यामुळे फक्त मी इथं असे फ्राय करून आलू टाकणार आहे
ही आलूची चटणीच झाली का रे एक प्रकारची?
याला. मग आता समोशाची चटणी अशीच असते.
अशी असते का? त्याच्यामध्ये आणखी हे टाकतात ना वाटतं, डाळ पण टाकतात ना हरभऱ्याची, का नाही टाकतात ना?
हम्म. डाळ तर मी टाकत नाही, टाकत असेल कोणी. त्याचनंतर मी याच्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर आहे कापलेली. आणि आता याला छानपैकी असं गरम करून घेणार, फ्राय करून. याच्यात मीठ वगैरे टेस्ट करायची आणि त्यानंतर मी आता इकडे लगेच पुरी लाटायला घेणार आहे आणि समोसे तयार करणार आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे आता. हे बघा हे जे असे आलू आहे याला असे फोडून घ्यायचे.
आता ही जी चटणी आहे आपण याच्यामध्ये लाल मिरची टाकून पण करू शकतो, पण ते मला लाल आवडत नाही जास्त, म्हणून मी आता ही हिरवी मिरचीमध्येच बनवली आहे. हे बघा तुम्ही ते बघू शकता आता ही चटणी किती छान झाली आहे, एकदम अशी हॉटेलसारखीच, जशी आपण बाहेर भेटतात ना समोसे तशीच झाली. इथं ठसका पण झाला आहे, लागले शिंका द्यायला आता.
ठसका लय जोरदार झाला ना, असा स्मेल भारी येऊ राहिला, असं वाटतं पोळी जर असती ना लगेच थोडीशी खाऊन घेतली असती मी पहिली. पण आता काय हा करणाऱ्याला पण ठसका येतो का?
हा मग आता मी याच्यामध्ये मीठ वगैरे टेस्ट बघणार आणि हे आता थोडंसं गॅस कमी याच्यावर ठेवणार आणि लगेच बंद करणार आहे. हा गॅस ऑलरेडीच कमी आहे आपला.
बर नवा घेऊन.
घ्या ना मग.
हा हा ए अरे लईच भारी झाली राव,
हे बघा, हे बघा आता ही अशी चटणी झाली आहे. याला सोपमुळे इतकी छान चव येते आणि धन्यामुळे पण याला खूप छान चव येते.
चव येऊ राहिली.
तर हे बघा गाईज, इथे आता हे जे आहे मैद्याचं पीठ मी इथं मळून ठेवलं होतं, जवळपास याला झाले आहे पंधरा ते वीस मिनटं. आता हे छानपैकी असं मुरलं पण आहे आणि त्याच बाजूला मी इथे ठेवलं आहे तेल आणि ते पण आता गरम झालं आहे. आणि इकडे जे आहे थोडंसं फोन दूर जरा, ही भाकर केली आहे यांना. आता यांना बघा समोसे केले तरी मला म्हणे बाजरीची भाकरच खायची आहे. मीठ कमी आहे, मी थोडंसं मीठ टाकणार आहे.
टाक ना मग, तुला कोण नाही म्हणून राहिलं.
त्याच्यात मीठ टाकलंय आणि पुन्हा थोडंसं हलवून घेते.
आणि मग मला काय करणार तू बाहेर खायला?
तुम्हाला पण हेच आहे आता.
ए मला नाही खायचं ती, मला तेलकट नको जास्त यार.
का बरं काय नाही होत, आजचे दिवस खा.
मला एक भाकर,
याच्यामध्ये हिरवी मिरची मस्त मी तळून देणार आहे तेलामध्ये.
एक भाकर दे ना.
सगळ्यांनी हेच खायचं. आता मी काही डबल डबल करणार नाहीये.
बरं, मी करतो.
हे बघा गाईज, आता ही अशी चटणी झाली.
गाईज हे बघा अशी चटणी झालेली आहे, पण मला तेलकट आवडत नाही यार, मला भाकर पण करून द्या ना आता काय.
मला तेलकट बिलकुल आवडत नाही म्हणून त्यांनी मला आता ही भाकर करायला लावली आहे. मला खूप जीवावर आलं पण तरी मी केली. म्हटलं नको, आज सकाळपासून कामाला गेलेले होते म्हणून मी केली, त्यात मी केली नसते आज.
धन धन्यवाद तुमची, आम्हाला पाहिजे ते करून खाऊ घातल्याबद्दल.
मग आता मी समोसे केले ते तुम्ही खायला पाहिजे होते आज.
नाही आवडत यार तेलकट, काय करू, तेलकट तेलकट नाही आवडत मला, काय करणार आहे.
चला तर मी आता समोशाला सुरुवात करते.
बनवत असा एखादा खाईल मी.
हे बघा
आणि त्यातले त्यात मैद्याचे आणि तेलकट म्हणलं ना डोकंच उठतं आपलं.
आता हे बघा मी आता हा जो आहे एवढा उंडा घेतला आहे आणि एकदम पातळ लाटणार आहे हा. म्हणजे पातळ जर लाटला तर समोसा जे आहे खूप टेस्टी लागतो. आता याचं पीठ राहिलंय मला थोडंसं घ्यायचं.
आता हे त्रिकोणी बनन ना,
हो, त्रिकोणीच बनतात ना मग समोसे.
असं आहे का? ती अलग बनते ना, असं कसं गणते गणती तेल पाणी लावून पॅक करते ती, असं आहे का?
ते कसं मग ते आता ते करणार आहे ना पुढे मी. आता हे जे मैदा आहे थोडंसं घेते मी.
गरज पडली तर लावणार आहे, नाही तर लावणार नाही मी याला.
अच्छा, मैदा पण तर रेडीमेड आणला का? डीमार्ट
रेडीमेड नाही, तो दिवाळीला जो आणला होता तर आपल्याला कारंजा करायच्या होत्या, तर मी माझं काही करणंच झालं नाही.
डीमार्टचा.
म्हणजे हे जे खोबरं होतं यांनी काय बोलले मला, म्हटलं किसून द्या, तर यांनी मला किसून नाही दिलं. हे काय बोलले, गिरणी ना आपल्याकडे गिरणीतून काढतो, आणि त्याच्या अगोदर हळद दळली होती. तुम्ही सांगा आता मी यांना म्हणते ते पिवळं होईल, तर ते सगळं खोबरं पिवळं झालं आणि ते जे आहे एक किलो खोबरं पूर्ण मी मटणच्या भाजीलाच वापरलं. मग यांना शिक्षा दिली, मग जा तुम्ही आता तुम्हालाच खर्चात पडले तुम्ही.
जाऊ दे ना. कारण
मग आता ते काय झालं, तसंच राहिला मर्दा मैदा. आणि आता मी याची म्हणलं आता काय करावं, आज उशीर पण झाला, तर तुम्हाला बोलली मी बाहेर जाऊन बसली होती आज,
अय खरंच आपण घरी किती स्वच्छ बनवतो रे. ते लोक फरचीवरच बनवतात, कधीच धुत नाही त्या फरचीला.
त्याच्यामुळेच बाहेर जास्त खाल्लं की ॲसिडिटी होती ना मग.
<laughs> बाहेरचा तोच विषय राव.
आता मी याच्यामध्ये मस्तपैकी छोटे छोटे, जास्त काही मोठे बनवणार नाही आहे, आपण हे घरगुती बनवतोय ना त्याच्यामुळं. आणि हे बघा एकदम अशी पातळ लाटली आहे, हे बघा तुम्ही इथं बघू शकता किती पातळ केली आहे मी आता ही मैद्याची पोळी. आता मी याला करणार आहे मधातून कट.
अरे कट करावं लागतं त्याला.
हां हां आता मी तर कटच करते.
हा कर मग.
हे बघा आता असं कट केलं मी आता.
अच्छा, दोन भाग केले त्याचे पोळीचे आहे ना, अर्धी.
हां आता दोन भाग केले. तसं आपण असं ल लंबी पण लाटू शकतो, पण मी आता असंच करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती पातळ झाली आहे हे, हे बघा. आणि याला जे आहे मी आता हे जे पाणी तुम्ही जे बोलले होते मला पाण्याचं, हे बघा आता हे जे पाणी आहे का, आता मी याला घेणार आहे असं लावून, आणि याचे तोंड जे आहे हे असं दाबणार आहे.
अच्छा, असं आहे का?
मग हे जे आहे ना पाणी लावल्याने काय होतं, एकदम पॅक होतं. हे बघा आता ते आपण जास्त इकडं भाकर जळाली माझी नाही, एकदम क्रिस्पी भाकर झाली, एकदम कडक तुम्हाला जशी पाहिजे ना.
जाऊ जाऊ, काही नाही, मला चालतंय. मला तसंच आवडत त्याला. तीळ का बरं नाही लावले रे त्या भाकरीला?
नाही लावली आता, खूप उशीर झाला ना त्याच्यामुळं. हे बघा गाईज, तुम्ही ते बघू शकता एकदम छोटे छोटे समोसे करणार आहे मी आज, काही मोठे पण करणार आहे आणि काही छोटे पण. हे बघा आता त्याच्यामध्ये जेवढी बसेल तेवढी मी चटणी भरते. आता ही भरल्यावर दाखवते मी.
अच्छा, असं भरायचं का त्याच्यामध्ये?
आता हे असं भरलं, याला थोडंसं असं खाली दाबायचं.
यार लय डबडब झाली ती, जास्त झालं बटाटे त्याच्यात.
नाही छोटे केले ना मी त्याच्यामुळं. आता मी थोडंसं परत मोठं दाखवणार आहे. मग बटाटे चटणी जास्तच पाहिजे, नाही फुटत.
अरे ते फुटून जाईन ते. वरतून लेअर आला पाहिजे तो.
थांबा तुम्ही.
अच्छा, थांबू का मी?
आता हे असं झालं ना, मग इथं परत थोडंसं पाणी लावायचं. आणि जे तोंड जे आहे याला असे दाबायचे. ॲक्च्युली आता आपण जे हॉटेलमधले आणतो ते जरा मोठे असतात, आणि हे जे आहे आता हे आपले घरगुती समोसे आहेत.
बटाटे जास्त झाले त्याच्यात.
आता ठीक आहे ना, मग छान लागतं ना. बघू ना आता दुसऱ्याच्यात तुम्ही म्हणत असाल तर कमी भरते. हे बघा असे तोंड दाबले की फुटणार नाही आता हे तेलात. हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता आता हे जे समोसे आहे मी आता अशा प्रकारचे बनवले आहेत. हे बघा आणि त्याला जे आहे ते एकदम मिडियम गॅसवर तळत आहे, कारण ते जे आहे म्हणजे जास्त फुल जर केलं तर आपला हा जो मैदा आहे तो कच्चाच राहतो. त्यामुळे मी आता याला असं मिडियम गॅसवरच असं ब्राऊन होईपर्यंत मी तळणार आहे. तर हे बघा आता ते तिकडे जेवायलाही बसले आहेत. हे असं बनवलं आहे मी आता. चला हे समोसे तुम्हाला माझे कसे वाटले तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता हे जे आहे बाकीचे आता हे पण मी आता बनवून घेते. इकडे अजून भरपूर चटणी बाकी आहे, आता अशी बनवते आहे आणि बनवले की मी पुन्हा तुम्हाला दाखवते कसं बनवलं तर. तर हे बघा गाईज, आता इथे चालू आहे माझे समोसे आणि आता हा जो आहे मी आता यांना देणार आहे. चला तर मी आता हे जेवायला बसले आहे, मी चालले यांना घेऊन.
मस्त झालं बरं का समोसा.
कसं झालाय समोसा?
हा, एक नंबर,
छान झालाय का?
मस्त.
चला आता मी गॅसवर जे आहेत ते अजून टाकले आहेत, तुम्हाला दाखवते मी आता. अजून माझं फ्राय करणं चालूच आहे समोशाला. आ? नाही.